एकोणतीस तारखेला महाड येथे मनुस्मृतीचं दहन करणार असल्याची घोषणा आज आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. मनुस्मृतीला शालेय अभ्यासक्रमामध्ये स्थान देण्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. मात्र एक प्रकारे हे मुलांमध्ये, मुलांच्या मनामध्ये क्लेश निर्माण करण्याचं काम असल्याचं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथील चवदार तळ्याजवळ मनुस्मृतीचं दहन केलं. त्याच ठिकाणी मनुस्मृतीचं दहन एकोणतीस तारखेला सर्व बहुजन कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन केलं जाईल, अशी घोषणा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. या आंदोलनामध्ये कोणत्याही पक्षाचा झेंडा आम्ही घेणार नाही. हे आंदोलन बहुजनांना एकत्रित करून केलं जाईल. या आंदोलनामुळे संपूर्ण देशामध्ये ठिणगी पडेल आणि त्याचा वणवा पसरेल, असं देखील श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे. मनुस्मृतीमध्ये स्त्रियांविषयी जे काही लिहिलं गेलेलं आहे, पुरुषप्रधान संस्कृतीचं ज्या पद्धतीने अवडंबर माजवण्यात आलेलं आहे, ते आपल्याला कधीच मान्य होणार नाही. त्यामुळे या संदर्भामध्ये हे आंदोलन एकोणतीस तारखेला महाड येथे केलं जाईल, अशी घोषणा श्री आव्हाड यांनी केली आहे.
एकोणतीस तारखेला महाड येथे सर्व बहुजनांना एकत्र करून या सरकारचे जे नवे उद्योग आहेत, पुस्तकांमध्ये मनुस्मृती आणणे, याच्या विरोधात आम्ही मनुस्मृतीचे दहन जे बाबासाहेबांनी केलं होतं त्याचं स्मरण ठेवून बाबासाहेबांच्या चरणांशी लीन होऊन आम्ही तेच धोरण अवलंबणार आहोत. आम्ही देखील मनुस्मृतीचं दहन करणार आहोत आणि मनुस्मृतीला आमचं बलिदान गेलं तरी चालेल, पण मनुस्मृती पुस्तकात आम्ही येऊ देणार नाही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.